काय म्हणती? नमस्ते कर बरं. हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आणि Pratiksha'sHomeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे रविवार, deepamavasya आहे आज आणि श्रावण महिन्याची सुरुवात पण होणार आहे उद्यापासनं. पहिला श्रावण सोमवार आहे. तर आज मी दिव्यांची पूजा वगैरे केली आहे, घरातली कामे वगैरे सगळी आवरली आहेत आणि आता पूजा वगैरे मांडणार आहे. तर मी पूजा वगैरे कशी मांडते काय तुम्हाला दाखवणार आहे, तर चला बघूयात. हे माझं छोटंसं छानसं देवघर. देवाची पूजा करून घेतली आहे आणि घरात जेवढे दिवे समया होत्या तेवढ्या स्वच्छ करून घेतल्या आहेत. देवापुढे जास्त रांगोळी अगरबत्ती मी सध्या ठेवत नाही, कारण युगा लहान आहे आणि तिला दिव्या अगरबत्तीचा चटका वगैरे बसू शकतो, तिला कळत नाही आणखीन, आणि रांगोळी ती ठेवतच नाही, मोडून टाकते, त्यामुळे मी छोटी काढते. आत्या दिव्यामध्ये वाती वगैरे लावून मला देत आहेत आणि त्यांनीच मला सगळी तयारी भरपूर करून दिली, त्यामुळे मला एवढं करायला जमलं. आमच्या घरात दिवे पण भरपूर आहेत आणि मी 5 कणकेचे दिवे केलेत की ज्याने मी दिव्यांना ओवाळणार आहे. दीप अमावस्येला आषाढ अमावस्याही म्हणतात. यावेळी दिव्याची खास आरस केली जाते आणि आपल्या संस्कृतीमध्ये दिवा मांगल्याचं, समृद्धीचे आणि चैतन्याचे प्रतीक मानले जातो. आपल्या आयुष्यात सुख समृद्धी येण्यासाठी हे पूजन आपण करतो आणि तसेच आपल्या संस्कृतीमध्ये प्रत्येकाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची परंपरा आहे. तसेच वटपौर्णिमेला वृक्षाचे पूजन करतो, तसेच दीप अमावस्येला दिव्याचे पूजन करतो. तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझे डेली व्लॉग्स आणि माझ्या डिफरंट रेसिपीज आणि असेच वेगवेगळ्या सणांविषयीची माहिती मी तुमच्यासोबत शेअर करू शकते. मी सगळे दिवे लावून घेतले आहेत आणि पाट घेतला आहे स्वच्छ करून, धुवून पुसून आणि त्याच्यावरती कपडा अंथरून मग मी सगळे दिवे ठेवत आहे. श्रावणातील प्रत्येक व्रतवैकल्यात दिव्याचे महत्त्व आहे, त्यामुळे यापूर्वीच दिव्यांची स्वच्छता घडावी या हेतूने deepamavasya साजरी केली जाते आणि या दिव्यांच्या प्रज्वलनाने कुटुंबातील सर्वांना तेजोमय आरोग्य व ऐश्वर मिळो ही प्रार्थना केली जाते. आम्ही घरातले सर्व दिव्यांचं पूजन करतो, एकही दिवा किंवा पंती सोडत नाही. जेवढ्या सगळ्या आहेत तेवढ्या धुवून स्वच्छ करून आम्ही त्याची दरवर्षी पूजा करत असतो. मला समयाचं पूजन काही पाटावर ठेवून करता आलं नाही, कारण त्यांची उंची जास्त होती आणि त्या तिथं बसत नव्हत्या पाटावरती, त्यामुळे मला बाजूने ठेवाव्या लागल्या खाली.
मी कणकेचे 5 दिवे बनवले आहेत आणि ते दिवे मी गव्हाच्या पिठाचे बनवले आहेत आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद घातली आहे मी आणि ते मी वाफवून घेतलेले आहेत दिवे. आणि त्या दिव्यांनी मी ते दिवे लावून त्या दिव्यांनी मी पूजा करणार आहे, ओवाळून घेणार आहे दिव्यांना. गोड नैवेद्य म्हणून मी दूध साखर ठेवलेलं. तुम्हा सर्वांच्या आयुष्यातील अंधकार नष्ट होऊन आरोग्य, ऐश्वर, शांती व सौख्याचा प्रकाश जीवनात अविरत प्राप्त होवो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. आणि परत एकदा दीप अमावस्येच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. माझे दीपपूजन तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.